नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीता नेहेरे किचन रेसिपीमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आता एकादशी आलेली आहे. एकादशीसाठी वेगळी अगदी कधीच नाही पाहिलेली अशी खिचडी बनवणार आहे साबुदाण्याची. पण तुम्ही म्हणसाल साबुदाण्याची खिचडी काय सर्वांनाच येते, तर नाही येत मै मैत्रिणींनो सर्वांना साबुदाण्याची खिचडी. तर नक्कीच पहा, दोन कलरची करणार आहे मी साबुदाण्याची खिचडी. एकाच ह्याच्यात दोन कलर पहा तुम्ही कशी बनवणार आहे ती. तर मी चार घंटे भिजत घातले होते साबुदाणे, तेवढं पाणी म्हणजे साबुदाणे आहेत तेवढं पाणी ठेवलं होतं आणि तेवढी चार घंट्यानंतर ही अशी झालेली आहे. एकच वाटी होती साबुदाणे आणि ते मी भिजत घातलेले. एक वाटीचे साबुदाणे हे भिजलेले आहेत, चार घंट्यात भरपूर भिजतात साबुदाणे. आता मी भिजवलेली आहे साबुदाणे. आता ह्याला लागणारी सामग्री पहा, इथे कोथिंबीर घेतलेली आहे, मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आपलं लागतं तेच पदार्थ आहेत पहा, आपण प्रत्येक वेळेस घालतो ना तेच पदार्थ आहेत. उपवासाला तर तेच लागतं ना, शेंगदाणे, साबुदाणे किंवा मिरच्या हे सर्व लागतं. पण दोन कलर बनवणार आहे आणि मोकळी फडफडीत झाली पाहिजे. आता पहिली गोष्ट, मोठं भांडं घ्यायचं खिचडी बनवण्यासाठी, छोटं नाही कधी घ्यायचं, हे लक्षात ठेवा. टिप्स आहेत, टिप्स मात्र पहा, फॉलो करायला शिका. तर इथे मोठं भांडं घेतलं, एक चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. साजूक तूपच टाकायचं खिचडीमध्ये, खिचडी मऊ राहते त्याच्यामुळं. आणि तुमच्याकडे नसलं साजूक तूप तर तेल टाकलं तरी चालेल, पण शंभर टक्के रिझल्ट साजूक तुपात लागतो. तर जिरं घालायचं, चमचा भरून जिरं घालायचं. आता वाटीभर शेंग साबुदाणे आहेत ना, एक चमचाभर जिरं घालायचं. मैत्रिणींना काही लोकं जिरं नाही खात तर त्यांनी स्किप करू शकतात. तर इथे पहा मी जिरं घातलेलं आहे, जिरं छान फुलून दिलेलं आहे. पहा मस्त फुललं पाहिजे जिरं, तरच टाकायची दुसरी वस्तू. अशा टिप्स आहेत ना, खूप अगदी घेण्याजोग्या टिप्स आहेत. ह्या मिरच्या दोन तीन होत्या त्या मी चिरून अशा मोठ्या मोठ्या टाकल्या. मोठ्या मोठ्या का टाकल्या तर क तोंडात येतात ना, लय बारीक केलं तर खाती नाहीत, मुलं पण खाऊ शकत नाही छोटी, किंवा मोठ्या माणसांना बी कोणाला नसलं आवडत तर ते काढून टाकू शकतात, म्हणून जरा मोठ्या मोठ्याच करायच्या. कोथिंबीर चांगली मुठभर घेतलेली आहे. कोथिंबीरीने स्वाद ह्या खिचडीला छान येतो आणि रंग पण जरा हिरवट येतो, त्याच्यामुळं कोथिंबीर घालायची भरपूर. कोणी लोकं नाही क खात कोथिंबीर ना, तर त्यांनी पण स्किप करू शकता. आता पहा इथे मी थोडेसे शेंग साबुदाणे घेणार आहे. हे बघा एवढे, तुम्हाला दाखवते किती, एवढे पुरेसे आहेत आपल्याला. हे वेगळे मी आपली भाजून घेणार आहे. पहा अगदी मस्त भाजून घेणार आहे हे साबुदाणे. चांगलं मिनिटभर त्याला, थोडेच आहे तरी पण मिनिटभर घालू त्याला, आणि छान असं ट्रान्सपोर्ट होतपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करायचे. जर ट्रान्सपोर्ट झालं ना तर मग काढून घेणार आहे मी. ही इकडे बाजूला मी ठेवलेली आहे का की मोठं घेण्यासाठी. आता हे बऱ्यापैकी ट्रान्सपोर्ट होत आलेलं आहे. मिनिटभर मी त्याला हलवलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये, दुसरं काही टाकायचं नाही त्याच्यात, फक्त मीठ टाकायचे. तर थोडं मीठ पेरलेलं आहे वरती आणि परत मिक्स करून घेते छान.
आणि काढून घेते. तर हे आपले झालेले आहे ट्रान्सपोर्ट, एकदमच पूर्ण शिजले नाहीत हा मैत्रिणींनो, थोडेसे ट्रान्सपोर्ट झालेले आहेत. तर हे मी बाजूला काढलेले आहे. आता इथे पहा, हे मिक्स करायचं सर्व आणि ह्याच्यात टाकायचे आपल्याला ते साबुदाणे आपले उरलेले आहेत ना ते संपूर्ण ओतून द्यायचे. खरंच एकादशी आली किंवा कुठलाही उपवास आला, नवरात्रीचे उपवास आले किंवा आणखीन महिन्याचे उपवास असतात, आठ दिवसाचे कोणाचे उपवास असतात, त्यावेळेला खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतो, खिचडी बनवून नको वाटतं, खिचडी डोकं दुखतं कोणाचं कोणाचं काय होतं. पण मैत्रिणींना या पद्धतीने करून पहा तुम्ही, तुमचं डोकं बी राहील, सगळंच राहील. अशी पद्धतीने मोकळी फडफडीत अगदी कलरफुल खिचडी केली ना तर खरंच मनापासून खासाल तुम्ही. तर पहा तुम्ही, कोणाची बऱ्याच मैत्रिणींचं मला मॅसेज पण आलेल्या कमेंटमध्ये कमेंट आलेल्या, तर कशीही करा खिचडी तर चिकटच होती म्हणतात. तर मैत्रिणींनो का चिकट होती त्याचं कारण पण सांगते, त्या त्या पण बोललेल्या आहेत, सांगा ना ताई आम्हाला कारण. तर त्याचं कारण पण सांगते, तुमचे साबुदाणे चांगले नाहीत. तुमचे साबुदाणे जर चांगले असले, हाय क्वालिटीचे चांगले क्वालिटीचे साबुदाणे घ्या. तुमचे साबुदाणेतून असं धुतानी असं पांढरं पाणी निघालं नाही पाहिजे साबुदाण्यातून, तर मग ते चांग कच्चे साबुदाणे असतात ते, मग ते कच्चे असल्यामुळे इकडे पण चिकट होते शाव खिचडी. म्हणून लक्ष द्यायचं, साबुदाणे चांगले घ्यायचे मेन. आता हे चांगलं परतून घेते मी, त्याला सारखं हलवत राहायचं आणि पुरं ट्रान्सपोर्ट होऊन द्यायचे त्याला. भरपूर टिप्स आहेत, लक्षात ठेवा. आता हे झालेलं आहे ट्रान्सपोर्ट जवळजवळ आपलं, तर तेव्हा टाकायचं आपल्याला, ट्रान्सपोर्ट झालं ना तेव्हा शेंगदाणे टाकायचे, का की शेंगदाणे लवकर करपतात आणि मग शेंगदाणे जातात करपून आणि साबुदाणे राहतात तसेच. म्हणून नंतर उशिरा जरा आणखीन एक दोन तीन मिनटं चांगले हलवून झाली ना तरच टाकायचे. आणि मी आता दा भाजलेल्या वगैरे नाही दाखवले मला, मी भाजून घेतलेले आहे शेंगदाणे आणि बारीक करून घेतले होते. तर त्याला भाजलं ना, आता ह्याला मिनिटभर मी बारीक गॅस करून झाकण ठेवलेले आहे. आता इकडे तोपर्यंत बारीक गॅस करून झाकण ठेवले आपण, तर इकडे हे आपण काढलेले होते ना साबुदाणे, तर ह्याला एकदम आपण घरात करतो ती लाल तिखट टाकायचं. आपण कुठून आणतो ते टाकायचं नाही किंवा मार्केटमधलं आणतो ते टाकायचं नाही, आपण घरात मिक्सरमध्ये करतो ना ते लाल तिखट टाकायचं ह्याच्यात. हे बघ, एक चमचाभर लाल तिखट टाकायचं, काश्मीरी लाल असलं तर ते उत्तमच आहे, रंग छान येईल आणखीन. तर हे टाकायचं. आणि नंतर मग तुमच्याकडे जर मिरच्या असल्या त्या बारीक केल्या तरी चालतील, त्या टाकल्या तरी चालतील. हे बघ, आता आपली खिचडी जवळजवळ होत आलेली आहे छान. आणि सुट्टी पहा किती झालेली आहे, आहे का नाही एकदम फडफडीत एकदम सुट्टी, किती सुट्टी झालेली आहे का नाही, अगदी मस्त. तुम्हाला झाऱ्याने पण दाखवते अजून.
किती सुट्टी झालेली. मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं राहिले अजून आपलं. थोडीशी हलवून घेते मीठ टाकल्यावर मस्त. आणि मैत्रिणींनो एक चमचाभर साखर टाका त्याच्यामध्ये, का की साखर टाकल्यामुळे काय होतं, खिचडी बॅलन्समध्ये येते, त्याचा बॅलन्स छान होतो आणि चव छान लागते खिचडीला. एक चमचाभर मी साखर टाकलेली आहे, ती साखर चांगली मिक्स होऊन घ्यायची. अख्खी आपली चहा बनवतो ती टाकली तरी चालेल, गरम ह्याच्यात पागळून जाते ती. हे बघा आता बघा बरं खिचडी कशी झालेली आहे, मोकळी फडफडीत एकदम, दाण्याला दाणा चिटकत नाही किंवा काहीच होत नाही. पहा बरं, पहा ती खिचडी किती सुंदर दिसते आणि किती अगदी मोकळी झालेली आहे का नाही पहा. अगदी दाण्याला दाणासुद्धा चिटकत नाही तो, एकदम अशी भरभरीत पडती. अजून दाखवते बघा तुम्हाला, पहा ती खिचडी. अशी खिचडी खाल्ली ना तुमचं डोकं बी दुखणार नाही आणि तुमचं पोट पण भरणार व्यवस्थितशीर. अशा पद्धतीने खिचडी बनवून पहा एकदा, साधी सोपी आहे, फक्त टिप्स लक्षात ठेवा. मोठं भांडं घ्यायचं, साजूक तूप टाकायचं खिचडीला आणि खिचडी मस्त हलवत राहायची. खिचडी ट्रान्सफर होऊन द्यायची. शेंगदाणे उशिरा टाकायचे, पहिले टाकायचे नाही. आणि कोथिंबीर घालायची मस्त, जास्त का कोथिंबीरचा स्वाद छान येतो. आणि साखर पण टाकायची थोडीशी, तुम्हाला वाटलं तर लिंबू टाकायचं पिळून तरी टाकू शकता, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, नाही तर साखर मात्र टाकायची थोडीशी. साखरने बॅलन्स येतो आणि साखरेने चव पण येते. त्याच्यामुळे ही फडफडीत मोकळी खिचडी अगदी एकदम तोंडाला चव आणणारी, ग जे उपवासवाले पण खा, बिना उपवासवाले पण खा, नाश्त्यासाठी बी वापरा. अशा तऱ्हेने खिचडी बनवून पहा तुम्ही मैत्रिणींनो, खरंच फार उत्तम लागते आणि फार छान लागते, अगदी खावं खावंसं वाटते ही खिचडी. आता इथून पुढे तुम्हाला काढून दाखवते बाबा, तर सांगते तुम्हाला काय करायचं पुढे. आता ते आता आपण ते लाल मिरची टाकून ठेवले होते ना, तर ते सोडायचे ह्याच्यात. हे बघ, ही कलरफुल बनवायची आपल्याला, दोन कलरची खिचडी दिसली पाहिजे. हे पहा मस्त दिसते बघा दोन कलर त्या खिचडीमध्ये आणि खूप छान दिसती. ताटात वाढली तरी मस्त वाटते एकदम. म्हणून हे तुम्हाला नक्कीच विचारतील हे दोन कलर कसे काय याच्यामध्ये, असेच विचारतील कोणी पण. पहा किती छान दिसते का नाही. आता मी काढून दाखवते तुम्हाला आणि मस्त हलवून घेते पहिली, नंतर एक मिनिटभर हलवायची हे टाकल्यानंतर, नंतर आता काढून घेते. तर इथे पहा काढून घेते मी, दाखवते तुम्हाला कशी काढायची काय करायची ती. तर अशी दाणेदार मस्त एकदम दिसायला खूप देखणी दिसती आणि असं पाहताच वाटतं का खावं म्हणून. आता मी सांडणार ना म्हणून मग प्लेट ठेवलेली आहे खाली. हे बघा दोन कलरची खिचडी झालेली आहे, अगदी सुंदर दिसती, रंगही फार सुंदर आलेला आहे आणि दोन कलर झालेले आहे, त्याच्यामुळं अगदी पाहताच वाटतं का चला खा खावंही, असं लगेच खायला घ्यावं असं वाटतं.
तर मैत्रिणींना अशा पद्धतीने एकदा खिचडी बनवून पहा. प्रत्येक म्हणतं मला इथे खिचडी काय जरूर आहे, पण नाही येत मैत्रिणींना सर्वांना खिचडी. जरा टिप्स लक्षात घ्या, कशी खिचडी बनवायची, काय बनवायची, तुमची खिचडी कधीच फसणार नाही. अगदी अशीच बनवून राहणार. खूप सुंदर दिसती, खूप छान दिसती, रंगीत खिचडी बनलेली आहे, खूप सुंदर. तर नक्कीच पहा आणि बनवा. पहा, चला बाय, परत भेटूया काहीतरी वेगळं.